जय शिवराय मित्रांनो, भास्करगड किल्ल्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओचं विशेष एवढं की समोर किल्ल्याच्या कपारीत जी गुफा दिसते तिथपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर हा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण असं की आतापर्यंत जे काही जुने जाणकार लोक आहेत त्यांच्या म्हणण्यानुसार त्या गुफेत आतापर्यंत कोणी गेलं नाही किंवा जे कोणी प्रयत्न केला ते असफल ठरले. आता आपण कड्याच्या एकदम खालच्या भागात असल्यामुळे गुफेचं विभागणे काही आपल्याला शक्य नाही आणि क्लायम्बिंगचं साहित्य पण नसल्यामुळे तिथपर्यंत पोहोचणं तरी अवघडच आहे. तरी पण आपण खाली जंगलात जाऊन टेलिफोटो लेन्सद्वारे बघण्याचा प्रयत्न करू.
आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आपल्या काही शंका असली कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि या व्हिडिओच्या पुढच्या भागासाठी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.